निवडणुका येतात, ई व्ही एम मशीनवर व्हाव्यात की बॅलेट पेपर व्हाव्यात, तुमचं काय मत आहे?
नाही, प्रत्येकाची म्हणणं हेच आहे की बॅलेट पेपरवर व्हावी ही प्रत्येकाची इच्छा आहे, कारण ई व्ही एमविषयी अनेकांच्या शंका आहे. पण जे काही होईल, मतदान प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीनं व्हावी.
या ठिकाणी भाऊसाहेब लोहारे.
म्हणजे आजच माजी आमदार अशोक बापू पवार यांची जी एक याचिका आहे, ज्या दुबार मतदारांची ही याचिकासुद्धा दाखल करून घेतलेली आहे आणि त्यामुळे मतदार याद्यांमधले जे काही घोळ आहेत हे दूर व्हावेत आणि पारदर्शक पद्धतीनं मतदान व्हावं ही महत्त्वाची बाब आहे.
निवडणुका आघाडीत व्हाव्या की स्वतंत्र, काय तुमचं काय मत?
नाही, प्रत्येक पक्षाची ही नक्कीच ताकद आजमावण्याची वेळ आहे. मुळात ह्या निवडणुका नेत्यांच्या नाहीत, या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत आणि असं असताना वरिष्ठ नेते या संदर्भामध्ये आपापसात बसून चर्चा करून योग्य तो निर्णय घेतील आणि जो काही निर्णय वरिष्ठ नेते घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.
मूलभूत प्रश्न सुटत नाहीयेत, कोण कमी पडतंय? प्रशासन कमी पडतंय, लोकप्रतिनिधी कमी पडतात ते की अ, स- अधिकारी कमी पडतात ते काय?
नाही, मूलभूत प्रश्न मूलभूत प्रश्नांमध्ये फार महत्त्वाची गोष्ट आहे. आपण स्पेसिफिकली जेव्हा वाघोलीविषयी बोलतो, आपण पी एम आर डी एच्या एरियाविषयी बोलतो, तर बांधकाम परवानग्या P M R D A देणार आणि जनसुविधा Pune महानगरपालिकेने पुरवायच्या. तर यामध्ये अडचण अशी होते की अनेक ठिकाणी फक्त कागदोपत्री अस्तित्वात असलेल्या रस्त्यांवर बहुमजली इमारतींना परवानग्या दिल्या गेलेल्या आहेत. अनेक ठिकाणी नंतर घर घेतो माणूस, आपलं कर्ज काढतो, घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी येतो आणि नंतर कळतं की सोसायटीला ॲक्सेस रोडसुद्धा नाही आहे. टँकरवरचं जे खर्च आहे सोसायटीचा हा नंतर कळायला लागतो. त्यामुळे या मूलभूत सुविधा असल्याशिवाय या सगळ्या बांधकाम परवानग्या थांबवण्यात याव्यात अशी आग्रही मागणी मी स्वतः पी एम आर डी कडे केलेली आहे, Pune महानगरपालिका आयुक्तांकडे केलेली आहे. त्यानुसार पी एम आर डी आयुक्तांना माझ्या माहितीप्रमाणे तीन महत्त्वाच्या मोठ्या सोसायट्यांना या संदर्भातलं नवीन काम बांधकामाच्या ज्या परवानग्या होत्या याला स्थगिती दिलेली आहे. हे खरं तर जनसामान्यांच्या लढ्याला, या रेट्याला मिळालेलं एक छोटंसं यश आहे, पण हे पूर्ण यश तेव्हाच येईल जेव्हा एक सुनियोजित शहरीकरणाचं उदाहरण आपण वाघोलीमध्ये एस्टॅब्लिश करू शकू.
पवार साहेब, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे निवडणूक आयोगाला भेटले, अ, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, यामध्ये सर्व विरोधी पक्षांचं जे म्हणणं होतं, निवडणुका पारदर्शक पद्धतीने होण्यासाठी जे जे म्हणणं होतं हे या सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी निवडणूक आयोगासमोर मांडलेलं आहे आणि ही प्रत्येकाची भावना आहे. मतदान हा एक अत्यंत पवित्र अधिकार आहे आणि ते मतदानाचा अधिकार हा बजावत असताना मतदान प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीनं व्हावी ही प्रत्येकाची मागणी आहे.
वाघोलीमध्ये पाच लाख लोकसंख्या आहे. त्यांचं म्हणणं असतं की खासदार साहेब अ, शंभर दिवसातून तरी एक दिवस भेट देण्यात यावी.
सत्तावीस तारखेला पुन्हा मी वाघोलीमध्ये आहे. आज येऊन गेलो, सत्तावीस तारखेला पुन्हा वाघोलीमध्ये जनसंवाद कार्यक्रमासाठी आहे. वाघोलीच्या प्रश्नांकडे मी अत्यंत बारकाईने लक्ष देतोय, त्यामुळे तुम्हाला माझ्या भाषणात सुद्धा ही गोष्ट आढळली असेल की वाघोलीमध्ये जे जे काही घडतं या प्रत्येक गोष्टीची कल्पना आणि मुळात वाघोलीचा शहरीकरणाचा, सुनियोजित शहरीकरणाचा प्रश्न तडीस लावण्यासाठी मी स्वतः कटिबद्ध आहे आणि यानुसार नवीन एकही बांधकाम परवानगी होऊ नये यासाठी मी प्रयत्न करतो. आधी सगळे डी पी रस्ते ताब्यात घ्यावेत, डी पी रस्ते डेव्हलप व्हावेत. वाघोलीच्या पाण्याची नेमकी काय सुविधा होणार आहे, वाढणाऱ्या लोकवस्तीच्या पाण्याची काय सोय असणार आहे, ड्रेनेजची काय सोय असणार आहे, कचऱ्याची काय सोय असणार आहे, या सगळ्याची सुस्पष्टता व्हावी आणि त्यानंतर शहरीकरण व्हावं अशी माझी आग्रही भूमिका आहे.
उद्या आयुक्त अ, वाघोलीला व्हिजिट करणार आहेत. तर आय व्ही एस्टेटचा जो पाण्याचा प्रश्न होता तो त्यांनी आज पूर्ण क्लिअर केला, तो रस्ता पूर्ण ड्राय केला. कारण आयुक्तांची व्हिजिट होती म्हणून हे घडतंय का काय?
नाही, यामध्ये आयुक्तांबरोबर, पुणे महानगरपालिका आयुक्तांबरोबर पंधरा दिवसांपूर्वी आपण माध्यमातून पाहिलं असेल, या संदर्भामध्ये मी आवाज उठवला होता. त्याचवेळी आयुक्तांनी मला हे आश्वस्त केलं होतं की वाघोलीमध्ये आम्ही एक स्थळ पाहणी संपूर्ण करू आणि जे जे प्रश्न वाघोलीच्या अनियंत्रित शहरीकरणाविषयी उपस्थित केलेले आहेत या संदर्भामध्ये एक रोडमॅप आखला जाईल आणि त्यानुसार जी अनियंत्रित बांधकामं होऊ घातलेली आहेत त्या आधी सुविधा पुरवल्या जाव्यात, मग बांधकामं व्हावीत. ही जी आपली भूमिका आहे या भूमिकेला आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. त्यासाठी पुणे महानगरपालिका आयुक्तांचं मी मनापासून आभार मानतो.
Thank you.